नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत. हातकणंगले पंचायत समितीच्या जुन्या इमारतीची दुरवस्था झाली असून या इमारतीवर निरुपयोगी हिरवळ व छोटे वृक्ष उगवले आहेत, तर छताच्या स्लॅबचे ढपले पडले आहेत. पाण्याची सोय अद्याप नाही. स्लॅबच्या वरच्या मजल्यावर असणारे पत्रेही खराब झाले असून अस्ताव्यस्त झाले आहेत. त्यामुळे या इमारतीमध्ये सुरू असलेल्या उमेद विभाग, शिक्षण विभाग, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प भाग 1 व 2 या विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शौचालयामध्ये पाणी नसल्यामुळे पाणी घेऊन जावे लागते, याचा महिला कर्मचाऱ्यांना मोठा त्रास होतोय. तर या इमारतीमध्ये कार्यरत असणाऱ्या विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या सुविधांचा वणवा आहे. तरी या विभागामध्ये कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना काय सुविधा मिळणार असे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या इमारतीच्या स्लॅबचे ढपले पडत असल्यामुळे या इमारतीची डागडुजी अशक्य आहे. त्यामुळे या इमारतीमध्ये सुरू असणाऱ्या उमेद विभाग, शिक्षण विभाग, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प 1 व 2 या सर्व सोयीनुयुक्त इमारतीमध्ये सुरू करण्याची मागणी या इमारतीमध्ये काम करणारे कर्मचारी, कामानिमित्त येणारे नागरिक यांच्याकडून मागणी होत आहे. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.